ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या RY एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता RY enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619611558 आणि 9130347908.
देवगडमध्ये विजांच्या गडगडाटासह पडलेल्या अवकाळी पावसाचा फटका शेतकरी आंबा बागायतदारांना बसला असून त्यामुळे आंबा बागायतदार चिंताग्रस्त झाला आहे. या अवकाळी पावसामुळे आंब्याला फळमाशीचा तसंच फुलकिडीचा प्रादुर्भाव होणार असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
गेले 4 दिवस हवामानाचा अंदाज होता की अवकाळी पाऊस महाराष्ट्रामध्ये आणि कोकण किनारपट्टीवर धुमाकूळ घालेल, पण त्या भीतीमध्येच असताना शेतकरी जेवढा तयार झालेला आंबा देवगड हापूसमधला तो काढण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्याचवेळी आज निसर्गाने घात केला आणि अवकाळी पावसाचं आगमन सकाळी विजेच्या कडकडाटासकट सकाळच्या सुमारास 6च्या सुमारास इथे सर्व देवगड सर्वदूर पाऊस झाला आणि ह्या पावसाचा दुष्परिणाम जो होणार आहे तर तो ह्यापुढे ह्या आंब्याला बुरशीजन्य आजार आणि जी फळमाशी अजूनही मोठ्या प्रमाणात तिचा प्रादुर्भाव नव्हता, पण तिला आता पोषक वातावरण झाल्यामुळे फळमाशी ह्या सर्व आंब्यांना लागण्याची भीती आहे. तसेच हे जे माझ्या मागे आंबे जे आम्ही आता गेले 4 महिने सांभाळून व्यवस्थित फवारण्या करून जे काही टिकवून ठेवलेले आहेत, ह्या हातातोंडाशी आलेला घास आता कुठेतरी निसर्ग परत एकदा हिरावून घेतोय की काय, कारण हे आता तुम्हाला फळं स्वच्छ दिसत आहेत, पण येणाऱ्या काही दिवसांमध्ये उष्णतेचा परिणाम ह्या फळांवर होऊ शकतो, त्यामुळे फळगळ होऊ शकते, बुरशीजन्य आजार होऊ शकतात आणि फळमाशीचा जास्त प्रादुर्भाव होऊ शकतो. महाराष्ट्र शासनाला कळकळीची विनंती आहे की या देवगड तालुक्यातील जो शेतकरी आपली कष्टाने बागात वर्षभर मेहनत करून आज खरा त्याचा उत्पन्नाचा मार्ग चालू झालेला आहे. ह्यावर्षी एक तर आधीच 25 ते 30% हापूस आंबा हा देवगड भागामध्ये मिळण्याच्या ह्याच्यामध्ये आहे आणि केलेला खर्च जरी वसूल होताना शेतकरी धडपडतो आहे सगळा आपला, आणि त्यापासून आज शासनाने कुठेतरी याचा पंचनामे केले पाहिजेत आणि त्वरित याचा लाभ ह्या हापूस आंबा बागायतदारांना दिला पाहिजे. आता शेतकऱ्यांना ना पुन्हा फवारणीशिवाय पर्याय नाही आहे, कारण ह्या आता फळं जी आहेत ह्यांना जर टिकवायचं असेल तर या झाडांमध्ये पहिला आधी थंडावा निर्माण करणं गरजेचं आहे, तसेच बुरशीनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. आणि बुरशीनाशकामध्ये आता रासायनिक परवडण्यासारखी नाही आहे, तर नैसर्गिकमध्ये देशी गाईच्या दुधापासून तयार केलेलं जेवढं आंबट ताक असेल तर 6 लिटर आंबट ताक जर 100 लिटर पाण्यामधून ह्या फळांवर जरी फवारलं तरी ही फळं बुरशीपासून आणि येणाऱ्या उष्णतेच्या त्रासापासून, कारण पुढे आता उष्णता वाढत जाणार आहे, कारण हा पाऊस झाला त्याने आणखी त्या उष्णतेमध्ये वाढ झाल्यामुळे ही फळं गळण्याची प्रक्रिया होणार आहे. तसंच आंबट, अति आंबट ताकाची जर फवारणी केली तर फळमाशीच्या प्रादुर्भावापासून आणि या झाडांना लागणाऱ्या सगळ्या टॉनिक हे त्याच्यामधून त्यांना मिळतील आणि कुठेतरी ही फळं टिकून राहतील आणि शेतकऱ्याच्या हातात काहीतरी उत्पन्न मिळेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.